घोषित रुपयाचा दर असून हमी केल्याशिवाय कोणत्याही कारखान्यानं ऊसोडीला प्रारंभ करू नये असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कुरुंदवाड शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिलाय कुरुंदवार येथील शिवसेनेच्या कार्यालयात ऊस दर प्रश्न शिवसेना शहर प्रमुख सावगावे यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी माजी शहर प्रमुख राजू औळे रामभाऊ माळी उपशहर प्रमुख राजेंद्र बेले गावडे उपस्थित होते पत्रकार परिषदेत पुढे बोलताना शहर प्रमुख सावगावे म्हणाले की कारखानदार परवानगी शिवाय करत आहेत अन्यायकारक असून अशा प्रकाराला त्वरित आळा बसावा साखर संचालक जिल्हाधिकारी आणि कारखानदार यांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांशी आणि आमच्याशी थेट चर्चा करावी आणि उसाला चार हजार रुपये दराची घोषणा करावी अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल यावेळी पत्रकार परिषदेत माजी शहर प्रमुख राजू आवडे म्हणाले की गेल्या साडेपाच महिन्यांपासून पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलंय उत्पादन घटल्यानं शेतकरी हवालदिल झालाय अशातच कारखानदार शेतकऱ्यांच्या मालातून विविध प्रक्रिया करून नफा मिळवत असताना शेतकऱ्याला योग्य भाव देणं त्यांच्या हातात आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या घामाचं मोल ओळखून हमी भाव निश्चित करावा असं सांगितलं यावेळी रामभाऊ माळी शाहीर आवळे राजू बेले अप्पासाहेब गावडे राजेंद्र बेले बाबासो गावडे अनिकेत बेले प्रभाकर तावदारे अप्पासाहेब गावडे संजय पाटील आदी उपस्थित होते मराठी यस न्यूज साठी कुरुंडवाडहून संधी पडसूळ पाच महिने झाले शेतकरी हरत बसून आहेत आणि गेल्या पाच महिन्यात या साखर कारखान्याने गेलेल्या गेलेल्या उसाला गेलेला उसाला काय ना काय तर पैसे द्यायला पाहिजे होते ते न देता यांनी डायरेक्ट चौतीसशे रुपये दर डिक्लेअर करून उसाचा त्यांनी जे कारखाना चालू केला आहे ते पहिला त्याचा निषेध व्यक्त करतो कारण चौतीसशे रुपये दर शेतकऱ्यांचा दर ठरवायचा या कारखान्याला अधिकार दिलाच कोण शेतकऱ्याचा दर शेतकरी ठरवतील आणि मुळ कारखाने चालू होतील एवढंच या याप्रसंगी सांगतोय सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं गेले पाच साडेपाच महिने झालं पावसाळा सुरू आहे अजूनपर्यंत संपलेलं नाही आहे आणि अशा परिस्थितीत जो शेतकरी शेतकऱ्याचा जो ऊस आहे त्या ऊसाला चार हजार रुपये दर मिळायलाच पाहिजे कारण शेतकरी अगदीच त्याचं शेतकऱ्याचं जर हे बघितलं उत्पन्न उत्पन्नाचं हे बघितलं खताचं खताचे आणि त्याच्या मशागतीचे जर द हे बघितलं तर चार हजारच्या शेतकऱ्याला उद पुरवडतच नाही आणि अशा परिस्थितीत साखर कारखान्याने याचा सरासार विचार करून चार हजारपर्यंत दर द्यायलाच पाहिजेत आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही उवाटा जर चार हजार दर दिलेला नसला तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि रस्त्यावरची लढाई करू एवढंच या प्रसंगी